पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची काल दूरध्वनीवरून विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. लोकशाही, कायद्याचे राज्य आणि उभय देशांमधील लोकांचे परस्पर बळकट संबंध या सामायिक मूल्यांवर आधारित असलेल्या भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्याबद्दल राष्ट्राध्यक्ष बायडन यांची दृढ वचनबद्धता पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केली. उभय नेत्यांनी यावेळी द्विपक्षीय संबंधांमधील महत्त्वपूर्ण प्रगतीचा आढावा घेतला आणि भारत अमेरिका सहकार्य दोन्ही देशांच्या लोकांसाठी तसंच संपूर्ण मानवतेच्या फायद्यासाठी कशाप्रकारे महत्त्वाची आहे यावर प्रकाश टाकला. अनेक प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर देखील दोन्ही नेत्यांनी तपशीलवार विचारविनिमय केला. युक्रेनमधील परिस्थितीवर चर्चा करताना पंतप्रधान मोदी यांनी बायडेन यांना त्यांच्या नुकत्याच झालेल्या युक्रेन दौऱ्याची माहिती दिली. संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या बाजूनं असलेल्या भारताच्या सातत्यपूर्ण भूमिकेचा मोदी यांनी पुनरुच्चार केला आणि या प्रदेशात शांतता आणि स्थैर्य लवकरात लवकर प्रस्थापित होण्यासाठी पूर्ण पाठिंबा दर्शवला. बांगलादेशातील परिस्थितीवर उभय नेत्यांनी चिंता व्यक्त केली. बांगलादेशात कायदा आणि सुव्यवस्था पुनर्स्थापित करण्यावर आणि बांगलादेशातील अल्पसंख्याकांची, विशेषतः हिंदूंची सुरक्षा सुनिश्चित करण्यावर दोन्ही नेत्यांनी या चर्चेत भर दिला. दोन्ही नेत्यांनी क्वाडसह बहुपक्षीय मंचावर सहकार्य आणखी मजबूत करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला.